नमस्कार विद्यार्थी मित्र हो, वीस फेब्रुवारी हा अरुणाचल प्रदेश व मिझोरम या राज्याचा स्थापना दिन साजरा केला जातो. सध्या वीस फेब्रुवारी हा दिवस चर्चेत असताना या व्हिडिओच्या माध्यमातून मिझोरम आणि अरुणाचल प्रदेश यांची राजकीय इतिहास पाहण्यापलीकडे आपण सांस्कृतिक, त्याचबरोबर त्या ठिकाणी असलेली शेती आणि शेतीवर आधारित असलेले सण आणि उत्सव यांचा परीक्षेच्या दृष्टीनं आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्व स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीनं मुद्देसूद चालू घडामोडी या सदरातील न्यूज फ्लॅश या सदरात target competitive exam तुमचं मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण वीस फेब्रुवारी या दिवसाची माहिती घेणार आहोत with Professor B's Positive Way. सर्वात प्रथम हा दिवस चर्चेमध्ये का होता, तर भारताचे आदरणीय प्राईम मिनिस्टर यांनी अरुणाचल प्रदेश आणि मिझोरम या राज्यातील जनतेला उद्देशून वीस फेब्रुवारी वीस वीस या ठिकाणी आपण वीस फेब्रुवारी एकवीस असं नमूद करूया. या दिवशी या वीस फेब्रुवारी हा जो काही थर्टी फाईव्ह जो त्यांचा स्थापना दिवस आहे अरुणाचल प्रदेश आणि मिझोरमचा, याला अनुसरून एक शुभेच्छा दिल्या म्हणून हा दिवस किंवा हा व्हिडिओ वीस फेब्रुवारीच्या संदर्भात चर्चेत आहे. आता सर्वात प्रथम आपण वन बाय वन मिझोरम हे राज्य पाहूया, त्यानंतर अरुणाचल प्रदेश पाहूया. हे राज्य पाहत असताना आपल्या परीक्षेचा अप्रोच खूप महत्त्वाचा आहे. मिझोरम हे राज्य पाहत असताना मिझो या शब्दाचा जर विचार जर केला, मी या भाषेचा अर्थ होतो पीपल, झो या भाषेचा अर्थ होतो हिलवर राहणारे आणि राम या शब्दाचा अर्थ होतो आपण म्हणूया प्लेस किंवा ठिकाण किंवा आपण लँड. म्हणजे मिझो या शब्दाचा अर्थ आहे land of the hill of the people. हा एक शब्दशः अर्थ घेतला तर हा आपल्याला समजून येईल. दुसरी गोष्ट, मिझो या स्टेटची जर कॅपिटल जर पाहिली तर ऐझवाल ही येते. साधारणपणे एकोणावीसशे चोपन्नपर्यंत आसाम जे काही राज्य होतं, आसाम राज्यातील हा मिझो हिल्स म्हणून याला ओळखलं जात होतं. एकोणावीसशे बहात्तरमध्ये या मिझोरमला एक युनियन टेरिटरीचा दर्जा देण्यात आला. तत्कालीन जी काही मिझो नॅशनल फ्रंट ही जी काही मवाळ संघटना होती यांच्याशी सेंट्रलने जो काही करार केला त्या करारानुसार एकोणीसशे बहात्तरमध्ये मिझोरम हे भारतातील केंद्रशासित प्रदेश बनला. आणि याच्याच पुढचा टप्पा म्हणजे साधारणपणे एकोणीसशे शहाऐंशीमध्ये केंद्र सरकार आणि मिझो नॅशनल फंड यांच्यामध्ये ॲग्रीमेंट होऊन, यांच्यामध्ये करार होऊन ही युनियन टेरिटरी केंद्रशासित प्रदेश मिझोरमला हा राज्याचा फुल दर्जा देण्यात आला. आता आपण जिओग्राफिकल लोकेशन जे काही मिझो हिल्स आसामचा जो काही एकोणीसशे बहात्तरच्या पूर्वी जिल्हा होता त्याचं जर लोकेशन पाहण्याचा जर प्रयत्न केला तर आपल्याला पेपर्समध्ये कुठली भारतीय स्टेट मिझोरमला कुठल्या डायरेक्शनली कव्हर करतात हा जर प्रश्न आला तर त्रिपुरा हे नॉर्थ वेस्टर्न डायरेक्शननी आपल्याला दिसून येतं, आसाम हे आपल्याला नॉर्दर्न साईडनी वेस्टर्न केलेलं दिसून येतं, तर मणिपूर जर पाहिलं तर आपल्याला हे नॉर्थ ईस्टर्न साईडनी मिझोरम या राज्याला वेढलेलं दिसून येतं. आणि आंतरराष्ट्रीय बॉर्डरचा जर विचार जर केला तर या ठिकाणी आपल्याला म्यानमार त्याचबरोबर आपल्याला बांगलादेश हे दोन राष्ट्र मिझोरमशी बॉर्डरशी आपण म्हणूया हे दोन राष्ट्र या मिझोरम या राज्याला बॉर्डर आहे. नेक्स्ट पार्ट आपण पाहणार आहोत साधारणपणे या भारताच्या संदर्भामध्ये मॅक्झिमम फॉरेस्ट कव्हर ज्या एरियामध्ये आहे किंवा जे काही स्टेट आहे ते eighty five point four percent. परंतु आयडियली जर बायोडायव्हर्सिटी मेंटेन करणं आपल्याला अपेक्षित असेल तर थर्टी थ्री पर्सेंट कुठल्याही राज्याचा किंवा केंद्रशासित प्रदेशाचा भाग हा जंगलाने व्यापला किंवा व्यापणं आवश्यक आहे. मिझोरमच्या संदर्भामध्ये हे प्रमाण जर पाहिलं तर eighty five point four percent येतं, म्हणजे भारतातील सर्वात जास्त मॅक्झिमम फॉरेस्ट कव्हर आपल्याला मिझोरम या राज्यामध्ये दिसून येतं. आता या ठिकाणी जी काही मी टेन नॅशनल पार्क त्याचबरोबर सँक्च्युरीची जी काही लिस्ट दिलेली आहे पेपरच्या दृष्टीनं आपल्याला संपूर्ण सँक्च्युरी लक्षात राहणं डेफि आपण म्हणूया की व्हेरी डिफिकल्ट टास्क आहे, परंतु एकदा आपण वाचून घेतल्यानंतर देखील आपल्याला या टास्क माहीत असणं गरजेचं आहे. या ठिकाणी मुडलिन, फंगाई, कारण थोडी शब्द देखील नॉर्थ ईस्टर्न लँग्वेजचे असल्यामुळे आपल्याला थोडीशी ती डिफिकल्ट जातात, परंतु यातील काही महत्त्वाचे फॉर एक्झाम्पल हे डाम्पा वाईल्ड लाईफ सँक्च्युरी हे टायगर रिझर्वसाठी मिझोरममधील महत्त्वाचं आपल्याला सँक्च्युरी दिसून येतं. त्याचबरोबर न्यूजमध्ये असणारं हे तावी वाईल्ड लाईफ सँक्च्युरी आपल्याला कधीतरी दिसून येतं. त्याचबरोबर खाऊलुंग वाईल्ड लाईफ सँक्च्युरी आहे आणि हे मुडलिन नॅशनल पार्क्स देखील आहे. तर या ठिकाणी ही काही नॅशनल पार्क्स आपल्याला कुठली लक्षात असणं गरजेचं आहे, तर मुडलिन नॅशनल पार्क आपल्या लक्षात असणं गरजेचं आहे, तावी नॅशनल पार्क लक्षात असणं गरजेचं आहे आणि डाम्पा वाईल्ड लाईफ सँक्च्युरी हे मिझोरममधील टायगर रिझर्वच्या संदर्भातील एक महत्त्वाचं सँच्युरी येऊन येतं. आता मिझो ज्या शब्दाला हाय हिल्स स्टेट असं म्हटलं जातं, कम्पॅरेटिव्हली यामध्ये मिझोरममध्ये आपल्याकडे पाच मेजर ट्राईब्स आणि इलेवन आपण मायनर ट्राईब दिसून येतात. त्यातील ज्या काही पाच मेजर ट्राईब्स आपल्याला दिसून येतात त्यांची नावंही या ठिकाणी मी मेन्शन्स केलेली आहेत. ज्या ठिकाणी लुशई ही सर्वात मेजर ट्राईब्स आहे, राल्टी, मार, पोहिती, पावी या मेजर ट्राईब्स आहेत. आणि या ट्राईब्स आणि हिल्स म्हटल्यानंतर झूम कल्टिवेशन, ज्याला आपण स्लॅश किंवा बर्न सिस्टीम ऑफ कल्टिवेशन असं म्हटलं जातं, हाही पॉईंट आपण या ठिकाणी लक्षात घेऊया. नेक्स्ट पॉईंट आपण पाहणार आहोत, मिझोरममध्ये कुठली फेस्टिवल्स किंवा सेलिब्रेशन्स केली जातात किंवा कुठलं सांस्कृतिक त्यांची आपण म्हणूया की धरोधारा आहे. त्यातील हा जो काही बंबू डान्स जो काही आहे याला आपण चिरो डान्स असंही संबोधलं जातं. बाकीचे दो दोन फेस्टिवल सेलिब्रेट केले जातात. जो मेजच्या संदर्भातील फेस्टिवल आहे मीमकट म्हटलं जातं, आणि दुसरा जो काही चॅप्चर कट हा फेस्टिवल्स आहे साधारणपणे झूम ऑपरेशन्स झाल्यानंतर किंवा बर्निंग केल्यानंतर किंवा स्लॅश बर्न केल्यानंतर नवीन लागवडीच्या पूर्वीचा हा आपल्याला फेस्टिवल दिसून येतो. आपण एकदा दोनदा वाचल्यानंतर ही नावं आपल्या लक्षात येणं गरजेचे आहे. आता आपण नेक्स्ट स्टेटला जाणार आहोत, जो वीस फेब्रुवारीमध्ये अरुणाचल प्रदेशाचा स्टेटहूड दिवस किंवा स्थापना दिवस साजरा केला जातो. ब्रिटिश कॉलनीमध्ये यालाच आपण नेफा असं म्हटलं जात होतं. नेफा याचाच मिनिंग आहे नॉर्थ ईस्टर्न फ्रंटियर एजन्सी. आणि ही जी काही आपल्याला चायनाबरोबर बॉर्डर दिसते या बॉर्डरला आपण मॅकमोहन लाईन असं संबोधलं जातं. जसं आपण मिझोरमच्या संदर्भात पाहिलं की एकोणीसशे बहात्तरला मिझोरमला युनियन टेरिटरी केंद्रशासित प्रदेश संबोधण्यात येऊ लागलं, त्याच धर्तीवर हा आसाममधील अरुणाचल प्रदेशाला एकोणीसशे बहात्तरमध्ये केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला आणि त्यानंतर नेफाचं रूपांतर आपण अरुणाचल प्रदेशमध्ये करण्यात आलं. नावं जर पाहिलं अरुणाचल प्रदेश, कारण भारतामध्ये सर्वात अगोदर सूर्याचा प्रदेश किंवा सूर्य दिसणारा प्रदेश जर कुठला असेल तर त्याला आपण अरुण म्हणजे सूर्याचा हा प्रतिशब्द वापरला जातो, म्हणून आपण अरुणाचल असं म्हटलं जातं. आणि जे काही आपण थर्टी फिफ्थ स्टेटहूड हा दोन हजार एकवीसमध्ये साजरा करतो त्यालाच अनुसरून वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याऐंशीला याला राज्याचा दर्जा देण्यात आला. आपण जिओग्राफिकली जर पाहिलं तर अरुणाचल प्रदेशची बॉर्डर आपल्याला जर दिसते वेस्टर्न साईडनी भूतान ही इंटरनॅशनल बॉर्डर दिसून येते आणि जो काही तिबेट चायनाचा जो काही ऑटोनॉमस रिजन आपल्याला दिसून येतो तो आपल्याला नॉर्दर्न साईडनी आणि नॉर्थ वेस्टर्न साईडनी दिसून येतो. त्याचबरोबर आपल्याला सदर्न साईडनी आणि किंवा साऊथ वेस्टर्न साईडनी आपल्याला म्यानमार हे एक राष्ट्र या ठिकाणी दिसून येतं. या झाल्या आंतरराष्ट्रीय बॉर्डर. परंतु आपण जर राज्यांचा जर विचार केला तर आपल्याला अरुणाचल प्रदेश ज्या दोन राज्यांनी वेढलेला आहे त्यामध्ये एक आसाम हे एक राज्य दिसून येतं आणि दुसरं जे काही राज्य जर पाहिलं तर आपल्या नागालँड हे राज्य दिसून येतं. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना या संदर्भातील मॅप आणि मॅपचं नॉलेज हे आपल्याला असणं सर्वात महत्त्वाचं आहे. हे आपण अरुणाचल प्रदेश या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न केला. आता शेतीच्या संदर्भात जसं मिझो या हिल्स एरिया आहे, मोस्टली ट्रायबल पॉप्युलेशन आहे, झूम कल्टिवेशन, बर्न कल्टिवेशन्स हे याही पद्धतीने अरुणाचलमध्ये फॉलो केला जातो. परंतु आधुनिक काळामध्ये किवी कल्टिवेशन सध्या हातात आपण म्हणूया की एक कॅश कल्टि कॅश क्रॉप म्हणून पाहिलं जातं. हॉर्टिकल्चर संदर्भामध्ये पाईनॅपल हे देखील अरुणाचल प्रदेशचं एक मेन क्रॉप म्हणून आपण त्याकडे पाहिलं जातं. अजून जनरल नॉलेजचा भाग जर पाहिला, जे काही हॉर्नबिल फेस्टिवल किंवा अरुणाचल प्रदेशमध्ये त्याचबरोबर नागालँडमध्ये हा जो काही त्यांचा स्टेट बर्ड म्हणून पाहिलं जातं, याला हॉर्नबिल म्हटलं जातं आणि आपण ज्याला मराठीमध्ये गवा असं म्हटलं जातं त्यालाच आपण गायल किंवा अरुणाचल प्रदेशमध्ये याला मैथून असं म्हटलं जातं. तर हा एक त्यांचा स्टेट ॲनिमल म्हणून आपण या ठिकाणी पाहू शकतो. अजून अरुणाचल प्रदेशमध्ये ज्यावेळेस आपल्याला नॅशनल पार्क आणि आपण म्हणूया की सँक्च्युरी पाहण्याचा आपण प्रयत्न करतो त्यावेळेस आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. तर यामध्ये आपल्याला ही एक पकुल वाईल्ड लाईफ सँक्च्युरी आपल्याला दिसून येईल. अजून दुसरी महत्त्वाची नामडप्पा वाईल्ड लाईफ सँक्च्युरी याही ठिकाणी आहे. आणि जर आपण दिबांग व्हॅली जर पाहिली तर या दिबांग व्हॅलीमध्ये देखील आपल्याला ही Dibang lower Dibang wild life sanctuary दिसून येते. त्याचबरोबर वेला मेहो वाईल्ड लाईफ सँक्च्युरी देखील आपल्याला हा भाग आपल्याला दिसून येतो. अजून अरुणाचल प्रदेशचा मॅप आपण ज्यावेळेस ट्राईब्स पाहणार आहोत त्या दृष्टीने देखील महत्त्वाचा आपल्याला दिसून येईल. तर या ठिकाणी हा जो काही तवांग डिस्ट्रिक्ट आहे, नंतर वेस्ट कामेंग एक आहे, ईस्ट कामेंग एक आहे, याच पद्धतीने वेस्ट सियांग आहे, नंतर अप्पर सियांग आहे, लोअर सियांग आहे. तर या पद्धतीने जर आपण लक्षात जर ठेवलं या ठिकाणी आपल्याला लोहित ही एक नदी आपल्याला दिसून येते. तर हा संदर्भ आपल्याला अरुणाचलमधील ट्राईब्स पाहता पाहत असताना होणार आहे. तर ही आपल्याला ही लिस्ट दिसून येते. जसं आपण लिस्टमध्ये जे काही महत्त्वाचे पाहिले, दिबांग वाईल्ड लाईफ सँक्च्युरी एक पाहिली, दिबांग ही ब्रह्मपुत्राची एक उपनदी म्हणून देखील पाहिलं जातं. दुसरी आपण पाहिलं नामडप्पा नॅशनल पार्क. आता नामडप्पा नॅशनल पार्कचं वैशिष्ट्य जर पाहिलं तर यामध्ये भारतातील हे नॅशनल पार्क हे फोर कॅटसाठी रिकॉग्नाइज केलं जातं. फोर कॅट कुठल्या, तर ज्याला आपण पहिली कॅट जे काही म्हटलं जातं टायगर असं म्हटलं जातं. दुसरी जर कॅट आपण जर म्हटलं तर या ठिकाणी लेपर्ड येतं. थर्ड जर कॅट म्हटली तर त्या ठिकाणी स्पॉ स्पॉटेड लेपर्ड येतो, हा आपल्याला याही ठिकाणी दिसून येतो. आणि जर फोर जर कॅट म्हटली तर या ठिकाणी आपल्याला स्नो लेपर्ड, हे आपल्याला चारही कॅट आपल्याला या नामडप्पा वाईल्ड लाईफ सँच्युरीमध्ये दिसून येतात. हाही महत्त्वाचा पॉईंट आपण या ठिकाणी मेन्शन्स करूया. नंतर ही नावं फक्त वाचणं गरजेचं आहे. मेहुवा वाईल्ड लाईफ सँच्युरी आहे, पखोई वाईल्ड लाईफ सँच्युरीज आहे, पण त्यातील महत्त्वाची वाईल्ड लाईफ सँच्युरी आपण या ठिकाणी मेन्शन्स केलेली आहे. आता नेक्स्ट पॉईंट अरुणाचल प्रदेशमध्ये आपण पाहत असताना एक ट्राईबच्या संदर्भात पाहतो, कारण ज्या काही सेवन सिस्टर आहे, सेवन सिस्टरचं वैशिष्ट्य म्हणजे त्यामध्ये ट्रायबल्स हा एक वास्ट ग्रुप आहे. अरुणाचल प्रदेशचा जर विचार केला, जसं आपण मिझोरममध्ये पाहिलं की मेजर फाईव्ह ट्राईब पाहिल्या, पण अरुणाचल प्रदेशमध्ये वास्ट टेरिटरी एक्सपान्शन्स आहे. Almost more than one twenty six आपल्याला रेकॉग्नाइज ट्राईब दिसून येतात. त्यातील महत्त्वाच्या ट्राईब्स आपण या ठिकाणी पाहणार आहोत. जरी आपण या मॅपचा जर विचार केला तर तवांग डिस्ट्रिक्टमध्ये आपल्याला मोनपाच ही ट्राईब दिसून येते. नंतर वेस्ट काम्पेक्समध्ये आपल्याला शेरडुकुपेन्स ही एक ट्राईब दिसून येते. या ठिकाणी आपल्याला मिज्जीज ही ट्राईब दिसून येते. या ठिकाणी निशीज ही एक ट्राईब दिसून येते. या ठिकाणी अपातानीज ही एक ट्राईब्स आहे. आणि या ठिकाणी आपण जर ब्रह्मपुत्रा किंवा दियांग अँड सियांग रिव्हरचा जर विचार केला तर आपला आधीच ही एक ट्राईब या ठिकाणी दिसून येते. महत्त्वाची म्हणजे अजून काही नॉक्स ट्राईब दिसून येते. ह्या त्यातील मेजर काही ट्राईब्स आहेत. सर्व ट्राईब्स आपल्याला लक्षात ठेवणं गरज नाही, परंतु जर आपल्याला फेस्टिवल जर समजून जर घ्यायचे असेल अरुणाचल प्रदेशचे तर काही मेजर ट्राईब्स आपल्या ठिकाणी असणं हे तेवढंच महत्त्वाचं आपल्याला असेल. आता आपण ही काही मेजर ट्राईब पाहूया. बहुतेक अरुणाचलच्या प्रदेशच्या ट्राईब्स ह्या प्री आर्यन आहेत. प्री आर्यन याचा उद्दिष्ट ते आजही रॉक असेल किंवा माउंटन्स असेल किंवा प्लांट्स असेल किंवा ॲनि आपण म्हणूया की ॲनिमेटेड, की जे निसर्गपूजक आहे. परंतु काही ट्राईब्स आपल्याला बौद्ध धर्माचं महायान किंवा थेरवाद यांची पूजा करताना दिसतात. तवांग मॉन्स्ट्री जर पाहिली तर आपल्याला संदर्भ वापरता येईल. तवांग आपण डिस्ट्रिक्ट पाहिलं तर त्यामध्ये ही नोमॅडिक ट्राईब दिसते. मोनपाच हा एक आपण पॉईंट पाहू पाहू शकतो. आपातनी जर पाहिली तर आपल्याला ही एक सुबनसिरी डिस्ट्रिक्ट्समध्ये दिसून येते. नॉक्टीज जर ट्राईब जर पाहिली तर ही देखील आपल्याला जो काही मागचं स्लाईड जर पाहिली तर नॉक्टीज आपल्याला सियांग दियांग ज्या रिव्हरचा आपल्याला संगम दिसून येतो त्या परिसरामध्ये नॉक्टीज ट्राईब दिसून येते. दुसरी आपल्याला ही सेडुकापिन्स ट्राईब्स आपल्याला दिसून येते. मोस्टली ही ट्राईब मोनोपास ट्राईबसाठी आपल्याला बुद्धिझम फॉलो करताना दिसून येते. आणि निशीज ही सर्वात आपण म्हणूया की पॉप्युलस किंवा सर्वाधिक लोकसंख्या असणारी ही ट्राईब आपल्याला दिसून येते. मोस्टली मोर ॲडव्हान्स ट्राईब्स किंवा आपण त्यात म्हणूया आधुनिक युग किंवा आधुनिक एज्युकेशन फॉलो करणारी ट्राईब्स आहे. आपल्याला या ट्राईब्स महत्त्वाच्या आपण ट्राईब्स पाहिल्या, सर्व ट्राईब्स आपल्या लक्षात असणं गरजेचं नाही. त्याच पद्धतीने आपण काही फेस्टिवल पाहणार आहोत.
ही फेस्टिवल जर पाहिली तर महत्त्वाचं जो काही आधुनिक फेस्टिवल जो काही म्हटलं जातो त्याला झिरो फेस्टिवल असं म्हटलं जातं. यातील आपल्याला जी काही निशी ट्राईब मी तुमच्याशी मेन्शन केली तर ह्या निशी ट्राईबचा हा जो काही आहे नोकुम फेस्टिवल आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. त्याच पद्धतीनं आपण जर मोनपा ट्राईब जर पाहिलं तर या मोनपा ट्राईबचा आपल्याला हा लोसर तवांग डिस्ट्रिक्टमधील फेस्टिवल दिसून येतो. हा जर ड्री फेस्टिवल जर आपण पाहण्याचा जर प्रयत्न केला तर आपातानी जी काही ट्राईब्स मी मागच्या स्लाइड्समध्ये मेन्शन्स केली तिचा हा फेस्टिवल आहे. मोस्टली फेस्टिवल्स हे एखादं क्रॉप कल्टिवेशन झाल्यानंतर किंवा बुद्धिझमच्या रिलेटेड जे काही इव्हेंट आहे ते सेलिब्रेशन करण्यासाठी हा ट्राईब्स वापरला जातो. नंतर आपण जर पाहिलं तर ही एक लोको ही एक आपल्याला फेस्टिवल दिसून येते आणि बुद्धिझम किंवा लॉर्ड बुद्धा यांच्या मूर्तीला, स्टॅच्यूजला जी काही बात केली जाते या संदर्भातील हा सांकिन फेस्टिवल दिसून येतो. नॉर्थ ईस्टर्न किंवा सेवन सिस्टरचा अभ्यास करत असताना ट्राईब, त्यांचे फेस्टिवल थोडेसे आपल्याला वर्ड कॉम्प्लिकेटेड वाटतात, कारण mostly these people are mostly interested into ते डे टू डे ॲक्टिव्हिटी, नेचरच्या रिलेटेड ज्या काही ॲक्टिव्हिटी आहेत त्यामध्ये मोर इन्व्हॉल्व झालेले दिसतात. परंतु स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने अभ्यास करत असताना सर्व फेस्टिवल, सर्व ट्राईब्स हे कोणाच्याही लक्षात राहणार नाही, परंतु एकदा दोनदा तीनदा वाचन केल्यानंतर सपोज या स्लाइड्समध्ये सांकेन आहे किंवा न्यूक्युम्स आहे किंवा आपण म्हणूया की लोजार फेस्टिवल्स आहे, एकदा दोनदा तीनदा वाचल्यानंतर आपल्याला लक्षात राहणं हे एवढं अपेक्षित आहे. Now it is a time for the questions. आपण क्वेश्चन्स पाहणार आहोत की खालील आपल्याला विधानं दिलेली आहेत, त्यातील कुठलं विधान बरोबर आहे ते आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. पहिलं दिलेलं आहे Mizoram become the twenty fourth state of India twenty February nineteen eighty seven by the fifty three amendment of Indian Constitution nineteen eighty six. आणि दुसरं स्टेटमेंट आहे fifty fifth amendment to the Indian Constitutions in nineteen eighty six Arunachal Pradesh become a twenty three state of a Indian Union Territory. आता या दोन्ही स्टेटमेंटचा जर आपण जर विचार केला तर थोडंसं आपण लॉजिकली जर पाहिलं तर या ठिकाणी ही फिफ्टी थर्ड अमेंडमेंट आहे नाईन्टीन एटी सिक्सची आणि ही फिफ्टी फोर्थ अमेंडमेंट आहे. म्हणजे ही अमेंडमेंट जर अगोदर होत असेल तर हे फिफ्टी थ्रीचा आपण कनोटेशन या ठिकाणी ट्वेंटी थर्ड हे थोडंसं लॉजिक यूज करूया. आणि या ठिकाणी जर अरुणाचल जर प्रदेश जर पाहिलं तर हे आपल्याला फिफ्टी फिफ्थ अमेंडमेंटचं परंतु हे ट्वेंटी फोर्थ स्टेट दिसून येतं. याही पद्धतीने आपण दोन्ही स्टेटमेंटचा जर विचार केला तर दोन्हीमध्ये काय चेंज करणं गरजेचं होतं आपण हे पाहण्याचा प्रयत्न केला. होपफुली मला वाटतं वीस फेब्रुवारी हा खूप छोटी इव्हेंट आहे आपण चालू घडामोडीचा विचार करत असताना, परंतु परीक्षेच्या दृष्टीने किंवा जॉग्रफीच्या दृष्टीनं हा आपल्याला अरुणाचल प्रदेश आणि मिझोरम हे आपण पॉईंट या ठिकाणी पाहण्याचा अगदी कसोशीने प्रयत्न केला आहे.
Thank you for watching Target with Professor B's Positive Way. We request you to be a voluntary donator to become our prime and pride motivator.